अवैध शस्त्र बाळगणं, स्टाईलबाजी करणं आणि धाक दाखवणं हा कायद्यानं गुन्हा असून अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर जालना जिल्हा पोलीस प्रशासन कठोर कारवाई करणार आहे. देशी कट्टा, पिस्तूल असो किंवा मोठा चाकू आणि खंजीर या शस्त्रांचा सोशल मीडियावरती पोस्ट अपलोड करणाऱ्यांवर देखील कठोर कारवाई केली जाणार आहे. लायसन्स पिस्तूल हा स्वयंसंरक्षणासाठी असतो. जर कोणी याचा दुरुपयोग करत असेल तर त्याचं लायसन कॅन्सलेशन होऊ शकतं आणि योग्य ती कारवाई केली जाणार आहे. नागरिकांना अवैध शस्त्र बाळगणारे आणि सोशल मीडियावर स्टेटस टाकणारं कोणी आढळल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन जालना जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सांगितलं आहे.
तर सोशल मीडियावरती तरुण जे आहेत अवैध शस्त्राचं व्हिडिओज किंवा पोस्ट करत असतात, त्यावर नेमकं काय कारवाई केली जाणार?
कुठल्याच प्रकारचा शस्त्र याच्यामध्ये आपल्या देशामध्ये अशा वापरणे किंवा त्याचा दाखवून स्टाईलबाजी करणे किंवा धाक जमावणे हा कायदेशीर गुन्हा आहे. जर अवैध शस्त्र आहे तर तो डायरेक्ट भारतीय न्यायसंहिता आणि भारतीय हथियार कायद्याअंतर्गत कोग्निजेबल दखलपात्र गुन्हा आहे आणि जर तसा कोणी सापडला तर त्याच्यावर लगेच गुन्हा दाखल करून अटक करून पुढची कारवाई केली जाणार आहे. या वर्षभरात जालन्यामध्ये असे 3 ते 4 प्रकार झालेले आहे, ज्यामध्ये अशा फेमस होण्यासाठी कोणी असे प्रकारचे फोटोज वगैरे टाकले तलवारसोबत किंवा देशी कट्ट्या वगैरेसोबत, त्यांना पोलिसांनी अटक केलेला आहे. आणि ना फक्त अटक केला आहे, त्याच्यानंतर अजून पुढे प्रिव्हेंटिव्ह कारवाई तडीपार किंवा MPDA सारखी पण केलेली आहे. तर सर्वांना माझं आव्हान आहे की जर अवैध हत्यार, देशी कट्टा असो, पिस्तूल असो, तसेच 9 इंचपेक्षा मोठा चाकू, छुरी, खंजर, तलवार असो, ते जर कोणी त्याच्याकडे ठेवतात किंवा तसे स्टेटस लावतात तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. तसेच जरी लायसन्स्ड पिस्तूल आहे, ती स्वयंसंरक्षणासाठी असते, ते पण समाजामध्ये दहशत पसरवण्यासाठी नसते. त्याचा पण जर कोणी त्या प्रकारे प्रयोग करतो तर तो पण लायसन्स कॅन्सलेशन होऊ शकतो आणि ती पण कारवाई केली जाईल. तसेच शेवटी नागरिकाला आव्हान आहे, जर असा कुठली काही पोस्ट तुमची निदर्शनात येत आहे तर ते जालना पोलिसाचा नॉलेजमध्ये आणा. तुमची गोपनीय ठेवून माहिती, तुमची माहिती गोपनीय ठेवून त्याच्यावर कारवाई केली जाईल.